नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं Indian Agro Industries Chakan Pune आपल्या या कंपनीमध्ये. तर हे इंडियन ॲग्रोचं मार्केट जाम केलेलं तीन पासवालं इंजिनवर चालणारं आधुनिक कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र आहे, ज्यांना शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांची कोळपणी खुरपणी डवरणीचं काम या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकताय. तर फक्त शंभर रुपयात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. पाठीमागे याला आपण तीन पासा जोडल्यात. वसन काढण्यासाठी मशीन असं वर उचलायचं, रेस सोडली की मशीन थांबतंय आणि वसन काढलं की परत रेस दाबायची, मशीन पुढे जातंय. म्हणजे गवत काढण्यासाठी किंवा वसन काढण्यासाठी मशीन बंद करायची गरज नाहीये. तर पाठीमागे जे तीन पासा दिलेल्या आहेत त्या तीनही पासांमधलं अंतर तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमची जशी पेरणी असेल त्याच्यानुसार तुम्हाला हे अंतर कमी जास्त करता येतंय. तुम्ही एक पास लावा, दोन लावा किंवा तीन लावा, किंवा पाठीमागचे जे तीन पास आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जे काही खालचं जे पेरणीचं तुमचं अंतर असेल नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, त्याच्यानुसार तुम्ही नऊ इंच, बारा इंच किंवा त्यापेक्षा वेगळ्या लहान मोठ्या पासा तुम्ही त्या ठिकाणी लावू शकताय. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका जर मिळवायची असेल तर हे इंडियन ॲग्रोचं आधुनिक कोळपणी यंत्र आपल्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. थांबव जरा, बंद कर एक मिनिट. तर आता या कोळपणी यंत्राला इथं आपण बटन दिलेलं आहे. आता हे बटन स्टॉप केलं की तुमचं मशीन या ठिकाणी बंद होतंय. तर या ठिकाणी तुम्ही स्टॉपचं बघू शकता. रेस हातामध्ये असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्हाला ते चालवता येतंय. तर रेस तुमच्या हातामध्येच आहे. पाठीमागे जे तीन कोळपे आपण दिलेत आणि समोर जे दोन चाक आहेत हे हे पूर्णपणे ऍडजस्टेबल आहे. ऍडजस्टेबल म्हणजे तुमची जशी पेरणी असेल त्याच्यानुसार तुम्ही फक्त ह्याला आत बाहेर करू शकता. मधलं जर तुमची समजा पेरणी नऊ इंच, बारा इंच किंवा पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस अशा वेगवेगळ्या साईज मध्ये जर पेरणी असेल तर तुम्ही दोन कोळपे लावा किंवा तीन लावा, तुमच्या गरजेनुसार तुम्ही कोळप्याची संख्या कमी जास्त करू शकता. मधलं कोळपं काढून ठेवता येते आणि साईडचे जे आपले कोळपे आहेत ते तुम्हाला साईड तर हे पाठीमागचे ज्या पासा दिलेल्या आहेत त्याचं जे अंतर आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. सिंगल पास लावू शकता, डबल लावू शकता किंवा ट्रिपल लावू शकता. थोडं वरती घे. आता पेरणी जर तुमची नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस असेल तर आपण ह्याला पासा पण एक्स्ट्रा देतोय. नऊ इंचच्या तीन, बारा इंचाच्या अशा वेगवेगळ्या साईजच्या पासा तुम्ही लहान मोठ्या लावू शकता. आणि नट बोल्ट दिले असल्यामुळे कोणतेही पास काढून कोणतेही पास तुम्ही लावू शकता. पाठीमागच्या पासांमधलं अंतर कमी जास्त करू शकता. तसेच जे तीन चाक आपण याला दिलेले आहेत, सॉरी दोन चाक, या दोनही चाकांमधलं अंतर तुम्ही पेरणी साईजनुसार कमी जास्त करू शकता. याला आपण होल्स वगैरे दिले असल्यामुळं तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही अंतर कमी जास्त करून जी काही तुमची पेरणी असेल, म्हणजे प्रत्येक भागात पेरणीची पद्धत वेगवेगळी आहे, त्याच्यानुसार तुम्ही दोन चाकांमधलं किंवा दोन पासांमधलं अंतर कमी जास्त करू शकता आणि कोळपणी खुरपणी डवरणी जे काही काम आहे ते तुम्ही करू शकता. समोर बंपर दिल्यामुळे त्याच्यावर तुम्ही वेट पण ठेवू शकता आणि वसन काढायच्या वेळेस पुढे त्याच्यावरती मशीन पण टेकतंय आपलं. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र तुम्हाला या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवा, कारण या ठिकाणी या सर्व अवजारांचा तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातो. हे सगळे आपले प्रत्येक जी काही वस्तू इंडियन ॲग्रो मध्ये बनते त्याचा तुम्हाला लाईव्ह डेमो या ठिकाणी दिला जातो. हे सिंगल व्हील कोळपणी यंत्र आहे किंवा डबल व्हील ट्रे तीन पासवाला आहे, प्रत्येक अवजारांना तुम्हाला लाईव्ह डेमो या ठिकाणी दिला जातोय. तर कंपनीला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आम्हाला संपर्क साधा. जो आपण नंबर मेन्शन केला आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस या नंबरला व्हॉट्सअपला हाय केल्यानंतर तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. ऑनलाईन बुकिंग केलं तरी डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. आपला अल्टरनेटिव्ह नंबर पण आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five या नंबरला जरी तुम्ही संपर्क साधला तरी देखील डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर या नंबरचा आपला व्हॉट्सअप जास्त व्हॉट्सअपला मेसेज येत असल्यामुळं कधी कधी हे चालू नसतंय. तर दुसरा जो तुम्हाला नंबर आपण मेन्शन केला आहे डिस्क्रिप्शनमध्ये त्र्याहत्तर सत्याऐंशी दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस seven three eight seven two six seven double two five या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती व्हॉट्सअपवर मिळेल आणि ऑनलाईन बुकिंग केलं तर डिलिव्हरी देखील संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर हे कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही मजुरी खर्च व काबड कष्टावर कायमची सुटका मिळवून जे काही कोळपणी खुरपणी डवरणी समस्या आहे ती तुम्ही दूर करू शकता. तर रिकॉईल स्टार्टर आहे याला, म्हणजे रस्ते ओढून चालू करायचं आणि परत रेस दाबले की डायरेक्ट पुढे जाते.
तर कंपनीमध्ये तुम्हाला सर्वच प्रकारचे सिंगल व्हील कोळपणी यंत्र असतील किंवा डबल व्हील तीन पासवाले सर्व अवजार तुम्हाला या ठिकाणी बनवून मिळतात. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा. दोन तासात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. म्हणजे फक्त शंभर रुपयात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी होते. आणि शेतकऱ्यांच्या गरजेनुसार पेरणीच्या साईजनुसार पूर्णपणे ऍडजस्टेबल असं हे कोळपणी यंत्र आपण या ठिकाणी बनवलंय. पाठीमागे बॅलन्सिंग व्हील असल्यामुळे हातावरती लोड वगैरे येत नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला कितीही वेळ तुम्ही आरामात कोळपणी खुरपणी डवरणीचं काम या ठिकाणी करू शकताय. चालवण्यास अगदी सहज, सोपं, मजबूत, आधुनिक असं हे आधुनिक कोळपणी यंत्र आपल्या या फॅक्टरीमध्ये आपण या ठिकाणी बनवतोय, इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. आणि ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन जरी बुक केलं तरी डिलिव्हरी घरपोच मिळणार आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर अधिक माहितीसाठी आपला जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. या नंबरला कॉल करा, nine six double nine one double zero double two five म्हणजे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five. आणि प्रत्यक्ष डेमोसाठी Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर बाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. शेतकऱ्यांचा ब्रँड आहे इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे. या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र आहे. तर तुम्हाला जे पण अवजार पाहिजे असतील ते तुम्ही या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे पाहून बुक करू शकता. या ठिकाणी सर्वच प्रकारचे कोळपणी खुरपणी डवरणीचे यंत्रणा असतील किंवा बाकीचे काही मशिनरी असतील, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. मॅनेजर, तर हे संपूर्ण अवजार तुम्ही या ठिकाणी भेट देऊन पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल, ओ बुकिंग मॅनेजर, तर या ठिकाणी भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा. अजून एक तुम्हाला अल्टरनेटिव्ह नंबर देतो, nine five six one two six seven double two five, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस. तर या नंबरला संपर्क साधून कॉलद्वारे माहिती मिळेल. आणि व्हॉट्सअपसाठी त्र्याहत्तर सत्याऐंशी दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधा. संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या मिळेल आणि ऑनलाईन बुकिंग केलं तर डिलिव्हरी देखील तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. तर धन्यवाद. जय जवान जय किसान. भाऊ ओके डन.